नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं M P S C success spot या आपल्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत टी सी एस तसेच I B P S पॅटर्ननुसार तसेच सर्व सरळ सेवा भरती आणि एम पी एस सी परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचे असे आणि सतत विचारले जाणारे महाराष्ट्रातील सर्व अभयारण्य आणि त्यांची जिल्हे. तर मित्रांनो, तुम्ही पाहिलं असेल प्रत्येक परीक्षेमध्ये अभयारण्यावरती एक ते दोन प्रश्न हमखास विचारले जातातच. तर मित्रांनो, आज तुमचा या व्हिडिओच्या माध्यमातून ते एक ते दोन प्रश्न तुमचे फिक्स म्हणजे फिक्सच होणार आहेत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओ अर्ध्यात सोडू नका. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिला प्रकल्प आहे अंधारी प्रकल्प. तर मित्रांनो, अंधारी प्रकल्प जो आहे तो अंधारी व्याघ्र प्रकल्प म्हणून ओळखला जातो. तर तो मित्रांनो चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये येतो, हे देखील लक्षात ठेवा. तर अंधारी हा ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प या नावाने देखील ओळखला जातो. तसेच मित्रांनो, जर विचारलं की अंधारी व्याघ्र प्रकल्प कोणत्या प्राण्यासाठी प्रसिद्ध आहे किंवा कशासाठी प्रसिद्ध आहे, तर हे लक्षात ठेवा की तो वाघांसाठी प्रसिद्ध आहे. म्हणजेच अंधारी व्याघ्र प्रकल्प हा वाघांसाठी प्रसिद्ध असलेला प्रकल्प आहे. पुढचं अभयारण्य आहे पैनगंगा अभयारण्य. तर मित्रांनो, पैनगंगा अभयारण्य जे आहे ते यवतमाळ व नांदेड या ठिकाणी पसरलेलं आहे. तर मित्रांनो, या पैनगंगा अभयारण्यालाच किनवट असं देखील म्हटलं जातं, हे देखील लक्षात ठेवा. पुढचं आहे अनेर धरण. तर मित्रांनो, अनेर धरणावरती सुद्धा परीक्षेमध्ये हमखास प्रश्न विचारले जातात. तर मित्रांनो, अनेर धरण जे आहे ते नंदुरबार या जिल्ह्यामध्ये स्थित आहे, हे लक्षात ठेवा मित्रांनो. पुढचं आहे नानज अभयारण्य. तर मित्रांनो, नानज अभयारण्य जे आहे ते अहमदनगर व सोलापूर या ठिकाणी पसरलेलं आहे. तर मित्रांनो, नानज अभयारण्य जे आहे ते माळढोक या पक्षासाठी ते प्रसिद्ध आहे, हे देखील पॉईंट लक्षात ठेवा. पुढचं अभयारण्य आहे नायगाव अभयारण्य. तर मित्रांनो, नायगाव अभयारण्य हे बीड जिल्ह्यामध्ये आहे आणि तसेच मित्रांनो, नायगाव अभयारण्य हे मोरांसाठी प्रसिद्ध आहे. म्हणजे नायगाव अभयारण्यामध्ये मोर हे जास्त प्रमाणात तुम्हाला पाहायला मिळतील. पुढचं अभयारण्य आहे सागरेश्वर अभयारण्य. तर मित्रांनो, सागरेश्वर अभयारण्य हे सांगली या जिल्ह्यामध्ये स्थित आहे आणि हे सागरेश्वर अभयारण्य हे हरिणांसाठी प्रसिद्ध आहे. तर मित्रांनो, ह्याच्यावरती मागं परीक्षेमध्ये प्रश्न आला होता की सागरेश्वर अभयारण्य कोणत्या प्राण्यासाठी प्रसिद्ध आहे, तर ते हरणासाठी प्रसिद्ध आहे, लक्षात ठेवा. पुढचं अभयारण्य आहे कर्नाळा अभयारण्य. तर मित्रांनो, कर्नाळा अभयारण्य हे रायगड या जिल्ह्यामध्ये स्थित आहे आणि कर्नाळा अभयारण्य मित्रांनो हे पक्ष्यांसाठी प्रसिद्ध आहे. तर पुढचं अभयारण्य जायकवाडी अभयारण्य आहे. तर मित्रांनो, जायकवाडी अभयारण्य हे तुम्हाला औरंगाबाद म्हणजे छत्रपती संभाजीनगर ते नगर या ठिकाणी पसरलेलं आहे. तसेच मित्रांनो, जायकवाडी अभयारण्याला पक्षी अभयारण्य देखील म्हटलं जातं, हे लक्षात ठेवा. तुंगारेश्वर अभयारण्य. तर मित्रांनो, तुंगारेश्वर अभयारण्य हे ठाणे जिल्ह्यामध्ये आहे आणि तुंगारेश्वर अभयारण्यालाच तानसा या नावाने देखील ओळखलं जातं. तर तुंगारेश्वर आणि तानसा ह्या असं दोन नावाने अभयारण्य ओळखलं जातं, हे देखील लक्षात ठेवा.
तर पुढे आहे फणसाड अभयारण्य. तर मित्रांनो फणसाड अभयारण्य हे रायगड या जिल्ह्यामध्ये पसरलेलं आहे. पुढे पाहूया, पुढे आहे येडशी रामलिंग घाट. तर मित्रांनो येडशी रामलिंग घाट हा धाराशिव या जिल्ह्यामध्ये आहे. तर मित्रांनो धाराशिव म्हणजेच पूर्वीचं उस्मानाबाद, तर पूर्वीच्या उस्मानाबाद या ठिकाणी येडशी म्हणजेच रामलिंग घाट हे अभयारण्य आहे. पुढे पाहूया मेळघाट अभयारण्य. तर मित्रांनो मेळघाट अभयारण्य हे अमरावती या जिल्ह्यामध्ये आहे आणि मित्रांनो मेळघाट अभयारण्य हे वाघांसाठी प्रसिद्ध आहे, हा पॉईंट लक्षात ठेवा. पुढचं अभयारण्य आहे मयुरेश्वर अभयारण्य. तर मित्रांनो मयुरेश्वर अभयारण्य हे पुणे जिल्ह्यामधील सुपे या ठिकाणी आहे आणि मित्रांनो मयुरेश्वर हे वन्यजीव अभयारण्य म्हणून देखील ओळखलं जातं. मित्रांनो पुणे जिल्ह्यामध्ये मयुरेश्वर नावाचे दोन अभयारण्य आहेत, आपण तो पुढे पाहूया. तर मित्रांनो हे देखील मयुरेश्वर अभयारण्य आहे आणि हे देखील पुणे या जिल्ह्यामध्ये आहे, लक्षात ठेवा. पुढचं अभयारण्य आहे भीमाशंकर अभयारण्य. तर मित्रांनो भीमाशंकर अभयारण्य हे पुणे व ठाणे या जिल्ह्यामध्ये पसरलेलं आहे. मित्रांनो परीक्षेमध्ये तुम्हाला फक्त अभयारण्य आणि ते कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे हे विचारलं जातं, म्हणून कोणतं अभयारण्य कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे हे तुम्ही लक्षात ठेवा. पुढे आहे कोयना अभयारण्य. तर मित्रांनो कोयना अभयारण्य हे सातारा या जिल्ह्यामध्ये पसरलेलं आहे, लक्षात ठेवा. पुढे आहे राधानगरी अभयारण्य. तर मित्रांनो राधानगरी अभयारण्यावरती सर सतत प्रश्न विचारला जातो, तर लक्षात ठेवा की राधानगरी अभयारण्य हे कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये आहे. आणि मित्रांनो राधानगरी अभयारण्य हे कोणत्या प्राण्यासाठी प्रसिद्ध आहे, तर ते गव्या ह्या प्राण्यासाठी प्रसिद्ध आहे. पुढे पाहूया, पुढे आहे काटेपूर्णा अभयारण्य. तर मित्रांनो काटेपूर्णा अभयारण्य हे अकोला या जिल्ह्यामध्ये आहे. पुढे पाहूया, तर पुढचं आहे नरनाळा अभयारण्य. तर मित्रांनो नरनाळा अभयारण्य हे अकोला या जिल्ह्यामध्ये आहे, लक्षात ठेवा. याच्यावरती मित्रांनो हमखास प्रश्न परीक्षेमध्ये प्रश्न विचारला जातो. पुढे आहे रेहेकुरी अभयारण्य. तर मित्रांनो रेहेकुरी अभयारण्य हे अहमदनगर या जिल्ह्यामध्ये आहे आणि हे रेहेकुरी अभयारण्य हे काळविटासाठी प्रसिद्ध आहे, हा देखील पॉईंट लक्षात ठेवा. पुढचं आहे यावल अभयारण्य. तर मित्रांनो यावल अभयारण्य हे जळगाव या जिल्ह्यामध्ये आहे, लक्षात ठेवा. पुढचं अभयारण्य आहे टिपेश्वर अभयारण्य. तर मित्रांनो टिपेश्वर अभयारण्य हे यवतमाळ या जिल्ह्यामध्ये आहे, लक्षात घ्या. मित्रांनो टिपेश्वर अभयारण्यावरती मागेच परीक्षेमध्ये प्रश्न येऊन गेलेला आहे, म्हणून टिपेश्वर अभयारण्य व्यवस्थित लक्षात ठेवा.
पुढचं अभयारण्य आहे नांदूर मधमेश्वर अभयारण्य. तर मित्रांनो, नांदूर मधमेश्वर अभयारण्य हे नाशिक या जिल्ह्यामध्ये आहे. तसेच मित्रांनो, नांदूर मधमेश्वर अभयारण्य याला वन्यजीव अभयारण्य म्हणून देखील ओळखलं जातो. मित्रांनो, या नांदूर मधमेश्वर अभयारण्याला देखील स्टार मार्क करून ठेवा, कारण याच्यावर देखील मागच्या परीक्षेमध्ये प्रश्न येऊन गेलेला आहे. मित्रांनो, पुढचा गौताळा. तर मित्रांनो, गौताळा अभयारण्य म्हणजेच औट्राम घाट असं देखील याला नाव आहे. तर गौताळा अभयारण्य हे जळगाव आणि छत्रपती संभाजीनगर म्हणजेच औरंगाबाद या दोन्ही ठिकाणी हे पसरलेलं आहे. याच्यावर देखील मित्रांनो हमखास प्रश्न विचारला जातो, ह्याला देखील स्टार मार्क करून ठेवा. मित्रांनो, पुढचं अभयारण्य आहे नागझिरा अभयारण्य. मित्रांनो, नागझिरा अभयारण्यावरती देखील मागे प्रश्न येऊन गेलेला आहे. तर नागझिरा अभयारण्य हे गोंदिया या जिल्ह्यामध्ये आहे आणि नागझिरा अभयारण्याला वन्यजीव अभयारण्य म्हणून देखील ओळखलं जातं, हे देखील लक्षात ठेवा. तसेच मित्रांनो, हे देखील लक्षात ठेवा, महाराष्ट्रामध्ये एकूण सहा राष्ट्रीय उद्यान आहेत. तर ती कोणती कोणती राष्ट्रीय उद्यान आहेत आणि ती कोणत्या जिल्ह्यामध्ये आहेत हे देखील पाठच करून ठेवा. तर पहिलं आहे ताडोबा. तर ताडोबा राष्ट्रीय उद्यान हे चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये आहे, लक्षात ठेवा. दुसरं आहे नवेगाव. तर नवेगाव राष्ट्रीय उद्यान हे गोंदिया या जिल्ह्यामध्ये आहे. तिसरं आहे चांदोली. तर चांदोली हे राष्ट्रीय उद्यान कोल्हापूर, सांगली, सातारा आणि रत्नागिरी. तर मित्रांनो, ह्या चार जिल्ह्यामध्ये पसरलेलं आहे. तर मित्रांनो, चांदोली राष्ट्रीय उद्यान हे अतिशय मोठं राष्ट्रीय उद्यान मानलं जातं आणि ते चार जिल्ह्यामध्ये पसरलेलं आहे. हा पॉईंट लक्षात ठेवा. पुढचं आहे संजय गांधी. तर संजय गांधी राष्ट्रीय उद्यान हे बोरिवली या ठिकाणी आहे, मुंबईमधील बोरिवली आहे मित्रांनो, ते लक्षात घ्या. पुढचं आहे पेंच. पेंच राष्ट्रीय उद्यान. तर पेंच राष्ट्रीय उद्यान हे नागपूर या जिल्ह्यामध्ये आहे. तर पेंच राष्ट्रीय उद्यानालाच प्रियदर्शिनी इंदिरा गांधी राष्ट्रीय उद्यान या नावाने देखील ओळखलं जातं. आणि पुढचं आणि शेवटचं आहे गुगामल राष्ट्रीय उद्यान. तर मित्रांनो, गुगामल राष्ट्रीय उद्यान हे मेळाघाट या ठिकाणी आहे आणि मेळाघाट हे अमरावती या जिल्ह्यामध्ये आहे. तर मित्रांनो, हे सहा राष्ट्रीय उद्यान लक्षात ठेवा, याच्यावर देखील परीक्षेमध्ये हमखास म्हणजे सतत प्रश्न विचारले जातात. तर पुढचा पॉईंट आहे व्याघ्र प्रकल्प. तर मित्रांनो, लक्षात ठेवा, महाराष्ट्रामध्ये एकूण सहा व्याघ्र प्रकल्प आहेत आणि ती कोणती कोणती व्याघ्र प्रकल्प आहेत आणि ते कोणत्या ठिकाणी आहेत हे देखील आपण पाहून घेऊया. यावर देखील परीक्षेमध्ये हमखास प्रश्न विचारले जातात. तर मित्रांनो, पहिलं व्याघ्र प्रकल्प आहे मेळाघाट व्याघ्र प्रकल्प. तर मेळाघाट व्याघ्र प्रकल्प हे अमरावती या जिल्ह्यामध्ये आहे. सह्याद्री व्याघ्र प्रकल्प पश्चिम महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्र या ठिकाणी आहे. बोर व्याघ्र प्रकल्प हे वर्धा या ठिकाणी आहे, नागपूर जिल्ह्यातील वर्धा इथे आहे. ताडोबा व्याघ्र प्रकल्प हे चंद्रपूर या ठिकाणी आहे. नागझिरा व्याघ्र प्रकल्प हे गोंदिया या ठिकाणी आहे आणि पेंच व्याघ्र प्रकल्प नागपूर या ठिकाणी आहे. तर मित्रांनो, ही सहा व्याघ्र प्रकल्प देखील लक्षात ठेवा.